बापा शांता, काऊन मागे येऊन आली तर तू? उठ बापा, समोर पाहुणे होते म्हणून मागे येऊन आली मी. का बापा शांता, पाहुणे होते तर का नवीन आहेत का? काकू, नवीन नाही तर का? तर तर काळी कचऱ्यातून आली बापा मागे येऊन. काकू, साफ करायला पाहिजे, मागे येऊन थोडी रस्ता ठेवायला पाहिजे ना. ओ का करते, वेळच नाही मिळत. नाही नारायणला वेळ आहे ना मला वेळ आहे ना यांना. एखादा माणूस करून टाकले असते. साफ करायला पाहिजेत होता. आता समोरून कोण येईल बापा, पाहुणे आहेत तर. पाहाल बरं. आणि शांता, किती उशीर केली यायला? मी लवकर येशील म्हणून सांगितली होती ना. आली तरी काकू, मी वेळेवर आली, एकदम वेळेवर आली. बघा बरं काकू, दुर्गालाही सांगितलं, कावेरीलाही सांगितलं, त्या तर नाही दिसून राहिले ना. हो बापा, सांगितली होती, याचच आहे. आणि गंगू मावशी, गंगू मावशी तर आली असेल ना? कावेरी म्हणत होती ना माझी सासू जाणार आहे म्हणून. हो, आल्या होत्या, आल्या होत्या. सगळा अद्रक लसण चिलू लागल्या वगैरे. खूप कामं केला, भाजीपाला काप खूप करून ठेवला आयता आयता. असा मग अजून का पाहिजे? झाला आता. आता पोहेच तर बनवायचे आहेत. मी बनवते पोहे, जा तुम्ही पाहुण्याबरोबर बसा तिकडे. ते इन बाई एकट्याच आहेत ना तुमच्या, हं? जा गोष्ट सांगा तिकडे. मी का म्हणतो शांता, इकडेच बोलवतो इनबाईला, हं? नाश्ता बिस्ता झाल्यावर मग नंतर बैठक करतील ना, नंतर चर्चा सुरू होतील, लग्न कधी काढायचा का कधी करायचा नाही का, तर मग तेव्हा तिकडे जाऊन बसू. आता इकडेच बोलवते त्यांना. हो, तसे करा मग. मी तर घाबरूनच गेली होती, पाहुणे आले आणि कोणीच नाही आल्या म्हणून. हं? आता मी का करू म्हटले, आता नाश्ता बनवू का का करू, पाहुण्यांसोबत बसू. तुम्ही चिंता नका करा काकू, द्या हं? कांदे द्या, मिरची द्या, सांबार बिंबार द्या, पोहे द्या. बघा मी आत्ता 15 मिनिटात नाही तर रेडी करून देते. हो बापा, आता शांता तू आली तर मला टेन्शनच नाही. हे दुर्गा ना कावेरी नाही येतील ना आता तरी चालते. नाही नाही काकू, तशा नका म्हणू, स्वयंपाक करायला तर लागतील ना. हो लागतील ना स्वयंपाक करायला, पण याच्याच आहेत ना, सांगू नाही बघ बरं. हं? मग असा राहते. येतील येतील. कुठं आहेत पोहे वगैरे? हो, पोहे वगैरे सगळे रेडीच आहेत, हं? साफसूफ केलेच आहेत, फक्त आता धुवून काढ त्यांना. आणि मिरची, कांदा, सांबार, टमाटर सगळं कापलेलाच आहे, बस फोडणी टाकायचं बाकी आहे. हो का, तर मग झाला 10 मिनिटाचा काम मग. काकू, तिकडे पाणी वगैरे झालं का देऊन नारायण बाबूचा? का माहीत बा पाणी दिला का नाही तर.
बापा शांता वहिनी, तुम्ही कधी आल्या हं? आणि कोणाकडून आल्या?
पाहुणे पाय धुत होते ना तेव्हाच आली मी. समोरून नाही येत बा म्हणली पाहुण्यांच्या, मागे येऊन आली. नारायण बापू, थोडाशी रस्ता साफ करत जा ना मागेची. हं? आता समोरून येतील का पाहुण्यांच्या समोरून येतील का? आता कावेरी येणार आहे, दुर्गा दुर्गा तर येईल म्हणा, आता त्यांचे रिश्तेदारच आहेत.
ते कावेरी वहिनी पण येते, त्यांना नाही लागत सरम.
नाही पण थोडाशी ते मागेची रस्ता साफ करून टाकावा, तसंच काळी कचरा नाही ठेवावा बापा.
आता करून नाही तर का तर वहिनी, लग्नामध्ये करूनच. आता साक्षगण वगैरे तिकडेच झालं ना, म्हणून काही आवश्यकता पडलीच नाही इकडे साफसफाई करायची.
असा आवश्यकता पडली तेव्हाच करायचा, नाही तर ठेवायचा तसाच नाही का. अरे नारायण, पाणी नेला की नाही तर?
त्याच्यासाठीच तर आलो आई. हं? कुठे आहे ट्रे वगैरे?
अरे बाबा, मोठा आंधळा पोरगा आहे माझ्या. तिथं माठाजवळच ग्लासी वगैरे सगळ्या भरून आहेत तरी ट्रेमध्ये, पकड आणि ने. जेवढे जण आहेत तेवढे ग्लासी पकडून जा.
आई, मामीजी एकट्याच बसल्या आहेत ना तिकडे, इकडे बोलव ना त्यांना.
हो हो, बोलवते बोलवते.
जा काकू, बोलवून आणा त्यांना इकडे. हो बापा, खुर्ची आणते इथं आधी, मग बोलवते. शांता, ते गॅसवर कढई आहे, तिथंच बनव. काकू, तिथं जमेल का? किती किलो पोहे आहेत? हं काकू, किती किलो पोह्याचा आलू पोहा बनवायचा आहे? 2 किलो पोहे आहेत शांता. होईल नाही का 2 किलो पोह्याचा आलू पोहा? होते काकू, होते. पण मी का म्हणते, या कढईमध्ये कुठं जमणार 2 किलो पोह्याचा आलू पोहा? हो बापा, इथं तर नाही जमेल. माझ्याही माहीत नाही आज काऊन दिमाग चक्रावून राहिला तर. घमेल नाही आहे का? जर्मनचा घमेल असेल ना? हो, आहे ना, आहे, घमेल वगैरे आहे, आणून देते मी. आणि काकू, शेंगदाणे आणि आलू सगळं तिथं पोह्याजवळच आहे. शेंगदाणे, आलू सगळं जवळजवळच ठेवली आहे, जिरा, मोहरी. मी घमेल आणून देते. हो, मी ते पोहे धुवून काढते. साफ केले आहेत म्हणून राहिले ना? हो हो, साफ केले आहेत. ललिताताई, आता कपडे धुतले ना? काऊन सकाळी कपडे नाही धुतले होते का? नाही हो बापा सूर्यकांता, वावरात लवकर गेली तर राहिले कपडे धुवायचे. लवकर काऊन गेले? शांताताईनं लवकर जाऊ म्हणाल्या ना लवकर येऊ म्हणाल्या. त्यांना त्या मंजुळा काकूच्या इथं जायचा होता की नाही? हो बापा, कुठले पाहुणे आले मंजुळा काकूच्या घरी? मोठी गाडी दिसून राहिली समोर उभी. बापा, तुला माहीत नाही आहे सूर्यकांता? नाही ना, नाही ताई, माहीत नाही आहे. हो, आता मलाही माहीत नाही राहिला असता, पण हे माझी ननद कावेरी, त्यांनी सांगितलं बापा. ते लग्नाची तारीख काढायसाठी नाही आले का पाहुणे? असा असा वाटला वगैरे म्हणा मला थोडा थोडा अंदाज, पण दिसले नाही बाबा पाहुणे. मी आतमध्ये राहिली असणार. म्हणूनच शांताताई मला दिसल्या तिकडे जाताना. मी म्हटले दुकानात बिकानात गेले असतील. नाही, शांताताईला ना ह्या दुर्गाला बोलवला. हो का? हं, म्हणूनच गंगू मावशी आली असेल त्यांच्या घरी. हं, मग अशी 12 वाजे जाताना दिसली. आवाज दिली मी गंगू मावशी म्हणून, पण आवाज नाही गेला वाटते. मग काही गोष्ट बिष्ट झाल्या का वावरामध्ये? तारीख बिरीख कधीची काढणार आहेत काही? हो बापा सूर्यकांता, वावरात कशाच्या गोष्टी होतील तर? का ते काकू आली होती का वावरामध्ये? नाही, शांता बहिणीला बोलवला, अजून का कोणाला, दुर्गाला आणि कावेरीला. तर कधीची तारीख काढू काही असे गोष्टी वगैरे झाल्या असतील ना? नाही नाही, आता त्यांना फक्त बोलवला. आता स्वयंपाक बिंपाक करायला लागते आणि पाहिजेत नाही का एक दोन? हो, पाहिजेत वगैरे म्हणा. शांताराम भाऊ गेले असतील आणि हिरालाल भाऊ. ह्या काकून आपल्या भावाला वगैरे बोलवला नाही का बापा? ना आपल्या नंदोईला? का माहीत बापा आता बोलवला की नाही बोलवला तर. कपड्याचा आवाज आला की नाही म्हणून म्हटलं आत्ता कपडे धुतायत का बापा ललिता ताई, म्हणून आली बापा. चला ठीक आहे, करा कामं. हो हो, करतो ना कामं. <laughs> मला म्हणते कपड्याचा आवाज आला म्हणून आली म्हणते. मला माहीत नाही आहे का कशासाठी आली तर. पडोसी असे राहतातच. आता दिसली मोठी गाडी, तर आली विचारायला. माहीत असेल हिला, म्हणलं असेल ललिताला, चल जाऊ दे, विचारू दे. सगळं समजते बापा. आता तिला का म्हणावा, आपल्यालाही तसाच वाटते. कोणाच्या घरासमोर मोठी गाडी दिसली तर कोण आले बा पाहुणे, कोण आले बा, अशी उत्सुकता राहते, विचारतोच आपण. तिची काही गलती आहे नाही. तर मंडळींनो, आज आता मंजुळा काकूच्या इथं लग्नाची तारीख निघत आहे. माहीत होईल आजच्या तुम्हाला व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि नवीन असाल चॅनलवरती तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करत जा आणि लाईक करत जा व्हिडिओला. बरं, अजून का बोलू बापा, आता बघा समोरची व्हिडिओ तुम्ही. तर आज मी पहिल्यांदा बोलली तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करा म्हणून, तर मग करा सबस्क्राईब चॅनलला.
काय हिरालाल, पटकन येतो म्हणला ना, खूप उशीर लावला. हं? भाऊ, आता गिराईक होते ना, आता गिराईक होते तर दुकानही बंद नाही करू शकलो मी. तुम्ही सुरू काम नाही केलं तर माझी वाट कशाला बघितली? सुरू करून टाकायला पाहिजेत होतं. आली होती ना दुर्गा?
अहो म्हटली मी यांना, काढा म्हटले, तुम्ही सुरू करा म्हटले, तारीख काढा म्हटले, हं? येतील म्हटले तर नाही म्हणाले, थांबू म्हणाले थोडा वेळ.
हा चला बा, आता सगळे जण आले, आता कोणती तारीख काढता लग्नाची? काढा आता. भाऊ, सांगा तारीख सांगा मग तुम्ही. आता तुम्हीच सांगा बाबा, ठरवली असणार ना तारीख, काढून ठेवली असणार ना, तुम्हीच बघा, तुम्हीच काढा कोणती तारीख काढता तर. नाही नाही भाऊ, असं कसं, तुम्हीच बघा तुम्हीच काढा. हं? तुम्हाला कशासाठी बोलवला इथं? तारीख काढायसाठी ना, लग्नाची तारीख काढायसाठी बोलवला, तर तुमचं पण मत असणे आवश्यक आहे. तुम्ही सांगा, तुम्ही काढून आणले असणार ना तारीख, कोणत्या महिन्यात किती तारखेला लग्न ठेवायचं. ती तारीख आम्हाला नाही पटेल तर मग आम्ही दुसरी तारीख सांगू. वहिनी सांगा, तुम्ही तारीख सांगा.
चौथ्या महिन्याच्या शेवट शेवटची घ्या तारीख. विनबाई, जास्त लांब नाही होईल का? हं? चौथ्या महिन्याच्या शेवट शेवट म्हणजे खूप लांब होईल. आपले जे सबस्क्रायबर्स आहेत भाऊ बहीण, ते म्हणतात लवकरात लवकर लग्न काढा म्हणून. हो ताई, तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण आता ह्या पोरांच्या परीक्षा वगैरेही बघावं लागतील ना. चौथ्या महिन्याच्या सुरुवातीला परीक्षा राहतात मुलांच्या. हो बाबा, तो पण आहे म्हणा.
हो हो, वहिनी बरोबर म्हणून राहिले. चौथ्या महिन्याच्या शेवटी शेवटी नाही तर पाचव्या महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये काढा लग्न. हिरालाल भाऊला बेकार बोलवलं. हिरालाल भाऊ तर खूप लग्न लांबावर टाकून राहिले. पाचव्या महिन्यामध्ये किती होऊन राहते, सगळा मेकअप उतरून जाईल माणसाचा.
नाही नाही हिरालाल भाऊ, नाही बाबा, तेवढ्या उशिरा नाही. आता पाचव्या महिन्यामध्ये खूप ऊन राहते, जेवायला बसला की थप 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 घाम टिपते, पचिना सगळं ताटामध्येच पडते बघा मग. पाचव्या महिन्यामध्ये लग्न राहतात तर. हो ना, पाचव्या महिन्यामध्ये कशाला म्हणून राहिले बाबा हे.
मी का म्हणतो, तिसऱ्या महिन्यामध्ये जमेल का? हं? तिसऱ्या महिन्यामध्ये काढून टाकू लग्न, मुलांचे पेपर पण नाही राहत. नाही नाही भाऊ, तिसऱ्या महिन्यामध्ये तर 10वी 12वी वाल्यांचे पेपर राहतात. हो तर पूर्ण महिनाभर राहतात का? हं? 20 तारखेपर्यंत राहतात, 20च्या नंतर पेपर राहत नाही. हो हो, बरोबर म्हटलं तुम्ही, 20च्या नंतर नाही राहत पेपर. आणि मग बाकीच्यांचे 1 एप्रिल पासून, 1-2 एप्रिल पासून सुरू होतात पेपर, नाही का? बरोबर म्हणून राहिले काका. का म्हणता मग तुम्ही? पहिल्यांदा ओळखलं बापा माझ्या बापाने माझ्या मनातलं. पार्वती, जमते का? हं? तिसऱ्या महिन्यात 20च्या नंतर लग्न जमते? काढायचं का?
हो ठीक आहे ना, जमते जमते. हां, 20 तारखेच्या नंतर.
ठीक आहे ना भाऊ, मग जमते, 20च्या नंतर काढा लग्न.
शांता, का म्हणता मावशी? हो शांता, तिसऱ्या महिन्यात होळी आहे ना? हं? किती तारखेची आहे तर? हो ना बापा, हो तिसऱ्या महिन्यामध्ये होळी आहे.
तर मग ठरलं, मार्चच्या 20 तारखेला लग्न.
अहो थांबा ना, मग का मार्चच्या 20 तारखेला लग्न म्हणून राहिले?
काऊन काऊन शांता?
का ना बापा शांता? काकू, मार्चमध्ये होळी आहे ना, किती तारखेला आहे तर कॅलेंडरमध्ये बघून घ्या आधी. हं, किती तारखेला होळी आहे तर? हे आपल्या धुलीवंदन.
हो बापा, मार्चमध्ये धुलीवंदन आहे, लक्षातच नाही आहे ही गोष्ट. बरं झालं आठवण काढून दिली तर. गंगू मावशीला आठवलं बा, गंगू मावशीने माझ्याकडे सांगितलं, मी तुम्हाला सांगितलेली. अहो, आणू का कॅलेंडर?
नाही नाही, राहू दे कॅलेंडर. माहीत आहे मला धुलिवंदन कधीचं आहे तर 14 तारखेचं आहे धुलिवंदन मार्चच्या.
बाय बाय, सगळ्यांनी आधीच काढून ठेवलं आहेत वाटते, मला तर काही सांगितलंच नाही.
तर मग एक काम करा ना भाऊ, हं? होळीच्या पंचमीच्या लग्न ठेवू बढिया, हं? होळी आहे 14 तारखेची, म्हणजे धुलिवंदन आहे 14 तारखेचा, तर आपण 19 तारखेला लग्न ठेवू.
हो हो, जमते ना, 19, 20, 21 असं. का म्हणता विहीनबाई? हो हो, 19 तारखेपासून सुरुवात करू आपण लग्न सोहळ्याला. लग्नाच्या दिवशी कोणतेच कार्यक्रम नाही ठेवू, सगळे कार्यक्रम आधीच करून टाकू आपण, नाहीतर मग वेळेवर लग्न लागत नाही. हो हो काकू, बरोबर म्हटलं तुम्ही. ते काय म्हणतात, मेहंदी हल्दी आधीच ठेवून द्यायचा. मंडप पूजन, एक दिवस मंडप पूजन, एक दिवस मेहंदी, एक दिवस हल्दी. चांगला 4-5 दिवसाचा लग्न ठेवा काकू. हां, पहिलाच लग्न आहे आणि शेवटचाच लग्न आहे तुमच्या इथं. एकच मुलगा आहे तुम्हाला. प्रत्येक दिवशी एक एक कार्यक्रम झाला पाहिजे मस्त. हो ना शांता? आणि घाई पण नाही होत मग, नाही तर लग्नाच्या दिवशी सगळे कार्यक्रम राहिले की खूप घाई होते बा, मग वरात काढायलाच उशीर होते. काकू, मी का म्हणते, 19 तारखेच्या मंडप पूजन ठेवा, मग 20 तारखेचा बढिया संगीत, 21 तारखेला मेहंदीचा कार्यक्रम आणि 22 तारखेला हल्दीचा कार्यक्रम. हो जमते ना शांता, असं पण जमते. छान एक एक दिवस एक एक कार्यक्रम करू मस्त. 8 दिवस लग्न चालले पाहिजे माझ्या पोराचा, हं? लग्न केल्यासारखं वाटेल. तर मग एक काम करू, 25 मार्चला लग्न ठेवून देऊ, हं? लग्न समारंभ म्हणजे 25 तारखेला लग्न लागेल आणि लग्न सोहळा 19 तारखेपासून सुरू. मस्त काकू, मस्त. विहीनबाई, ठीक आहे ना मग तारीख? हो हो, चालते चालते, आम्हाला चालते.
भाऊ का म्हणता, जमेल ना ही तारीख? हं, 19 तारखेपासून लग्न सोहळा सुरू, 25 तारखेला लावू लग्न, 25 मार्च. हो हो, चांगला राहील मार्चमध्येच, जास्त ऊनही नाही थंडीही नाही, बढिया व्यवस्थित. चला तर मग ठरली तारीख, हं? 19 मार्च पासून लग्न सोहळा सुरू झाला. बापा, लग्नाची तारीख ठरली आता. आता अजून काही राहिलं का?
दिनेश, ठीक आहे ना? 25 मार्चला लागेल लग्न आणि 19 तारखेपासून सुरू होईल.
ठीक आहे ना मावशी, ठीक आहे. मामाजी का म्हणता? भाषाजी चालते आपल्याला, कोणतीच तारीख काढला, सगळी तारीख चालते आपल्याला.
आता सोबतच ते कपडे घ्यायला कधी जायचं आहे तेही तारीख निश्चित करून घ्या. हो हो, ते तारीख आधी काढा बापा, हं, कधी जायचं आहे कपडे घ्यायला, कारण की ब्लाऊज वगैरे शिवायला टाकावं लागेल ना. आता सगळीकडे लग्नाची धामधूम आहे सुरू, ब्लाऊज लवकर शिवून मिळत नाही, तर त्याच्यामुळे आधी लवकर कपडे घ्यायला जाऊ आपण. बघा पार्वतीताई, आता आज आहे 1 फरवरी, तर आपल्याकडे 1.5 महिना वेळ आहे अजून, हं? लग्नाची तयारी करायला होते, आरामशीर होते. हो शांताताई, 1.5 महिना वेळ आहे, होते आरामशीर लग्नाची तयारी तर होते, पण कपडे तर आधी लवकर घ्यावा लागेल ना. वेळेवर ब्लाऊज शिवायला टाकला की खूप शिलाई घेतात ताई. हो बरोबर म्हणून राहिल्या पार्वतीताई.
बघा बापा, आता तुम्ही डिसाईड करा. हं? इनी इनी दोघे जणी कधी जायचे कपडे घ्यायला म्हणून सांगा काकू. हं? कधी जाणार आहात कपडे घ्यायला? कधी पण, कधी पण, इनबाई ज्या तारखेला म्हणतील त्या तारखेला जाऊ. अहो लक्ष्मीचे बाबा, कधी जमेल कपडे घ्यायला जायला?
कधी घ्यायचेच आहेत ना कपडे. काही मुहूर्त काढायचा आहे का, याच तारखेला कपडे झाल्या पाहिजे ना त्याच तारखेला कपडे झाल्या पाहिजे म्हणून?
नाही हो, मुहूर्त वगैरे काही काढावं नाही लागत.
भाऊजी, पण कपडे कुठून घेणार आहात तुम्ही, हं? अरे हो ना, कपडे कुठून घ्यायचे? भाऊ, कपडे कुठून घ्यायचे, काही विचार केले का? अरे मंजुळा, कुठून घ्यायचे आहेत कपडे?
कुठून म्हणजे आता नागपूरवरूनच घ्यावं लागतील कपडे. आपल्याला तेवढे कपडे घ्यायचे आहेत तर नागपूरमध्ये व्यवस्थित रेटही राहते, होलसेल मार्केटही आहे.
पण आपल्याला भंडारा जवळ पडेल ना?
हो, भंडारा जवळ पडते, पण कसा तिथं तेवढा खास मार्केट नाही आहे आणि कपडे महाग मिळतात, म्हणून म्हणत आहे नागपूरला सरळ चालले जाऊ. आपल्याला थोडा दूर होईल नागपूर, पण यांना तर जवळ होईल ना.
आम्हाला सारखाच पडतो, अर्धा तासाचा फरक आहे, पण नागपूरला चांगले कपडे मिळतात, तिथंच घेऊया.
हो हो, नागपूरलाच घेऊ कपडे. शांता का म्हणते, नागपूरला ठीक राहील ना कपडे घेणे? हो, आता तुम्हाला लग्नाचे एवढे सारे कपडे घ्यायचे आहेत तर नागपूरलाच ठीक राहील. मुलाचे मुलीचे घ्यायचे आहेत ना कपडे, अजून घरच्यासाठी पण. ते ठीक आहे, नागपूरला जाऊ, पण किती तारखेला जायचं? जायचंच आहे तर मग आताच चला, 5 तारखेला करा तयारी मग. नाही नाही, 5 तारखेला नाही जमणार. काऊन काऊन, काही कार्यक्रम आहे का 5 तारखेला? काऊन काकू, 5 तारखेला काऊन नाही जमणार? शांता, तू म्हणत होती ना मला 3 तारखेपासून उन्हाळीच्या परा सुरू करणार आहे म्हणून. हो, आम्ही करणार आहोत. तुमच्या तर वावरात आता उन्हाळी वगैरे आहेच नाही ना, उन्हाळीच्या परा वगैरे लावायचा आहेच नाही. हो, आमच्या वावरामध्ये नाही आहे, पण तुला पण यायचं आहे ना, तू सोबत येशील बा कपडे घ्यायसाठी जाऊ तर. का काकू, मी कशाला येईन हं? नाही नाही शांता, यावं लागेल तुला. शांताराम भाऊ, शांताला यायचं आहे.
घेऊन जा ना बापा, घेऊन जा. आमच्या का 4 दिवसाचा परा आहे लावायचा. 3 तारखेला सुरू करणार आहोत, 3, 4, 5, 6, 7 तारखेपर्यंत होऊन जाईल.
तर एक काम करू मग, हं? 8 किंवा 9 तारखेला जाऊ, सुट्टीचा दिवस येते शनिवार रविवार. हो, जमते जमते, तसं करू मग. ठीक आहे, मग रविवार दिवस बघून जाऊ, म्हणजे 9 तारखेला जाऊ कपडे घ्यायला.
झाली मग, ठरली लग्नाची तारीख पण ठरली आणि कपडे घ्यायला कधी जायचं आहे तो पण ठरला.
मा बाई, कावेरी इकडे बसली आहे का? अहो वहिनी, हा पांडू ना मार घरी चाल घरी चाल म्हणत होता. मला झोप लागते तर मला भूक लागली, लावला माझ्या मागे. हा, आता जेवण दिली का नाही तर त्याला? दिली वहिनी, जेवण गिवण दिली त्याला ना. आता म्हटले चल इथंच झोपवून देतो तुला, मग नंतर जाऊ म्हटले घरी. नाहीच म्हणे, तू चल मम्मी म्हणे, माझ्यासोबत झोप म्हणे. मी आली आणि झोपली इथं थोडा वेळ, तेव्हा कुठं झोपला पोरगा. हो बापा, असेच राहतात मुलं लहान राहतात तर. आमच्या इथला सोनू पण असाच होता, त्याला झोप लागेपर्यंत त्याच्याजवळच झोपून राहावं लागत होता. मग कोणी पाहुणे राहत का कोणी राहत, एकही ऐकत नव्हता. झोपवून दे म्हणजे झोपवून दे असा होता त्याचा. हो ना, आई असंच जिद्द करते. मग सगळ्या ते स्वयंपाक रूममध्ये आणून ठेवली. भाजी वगैरे बघितली ना बरोबर? हो, बंद केली गॅस, मग भाजी शिजली तर. तरी वहिनी एकदा बघून घ्या बा तुम्ही. नाही हो, तुला काय समजत नाही का? का झालं तर वहिनी, बैठकीमध्ये निघाली का तारीख? कधीची निघाली लग्नाची तारीख?
मी तर तिकडे येईन म्हटली तर मला तर काही यायला मिळालंच नाही हे पोराच्या पायी. हां, आणि म्हटलं तुमच्या मोठ्या माणसामध्ये कशाला येऊ बापा. नाही हो, आली असती तर का फरक पडत होता? काही फरक वगैरे पडत नव्हता. नाही, पण इकडेही बघायचा होता ना, ते भाजी वगैरे शिजतच होती. तारीख कधीची निघाली वहिनी? तारीख ना 19 मार्च. 19 मार्चला आहे का लग्न? नाही नाही, सुरुवात होईल लग्नाची आणि 25 मार्चला आहे लग्न. बापरे बाप, 5-6 दिवस? हो ना, सगळेच कार्यक्रम करायचे आहेत ना, एक एक दिवस एक एक कार्यक्रम करू बढिया. हां, आपल्या दिराच्या लग्नामध्ये डान्स नाही करशील का? मेहंदीला वेगळा डान्स, संगीतला वेगळा डान्स. मग हो करीन ना. हा, काऊन नाही करीन बापा? मग आता का लग्न आहेत का आमच्या घरी? माझा पांडू आता लहानच आहे. कावेरी, झोपला का पांडू? हो काकू, आत्ताच झोपला. कावेरी, तर उपाशीच झोपला का? त्याला काही चारली बिरली की नाही तर? दिली ना काकू, जेवण दिली. हो, तेच म्हटलं बाबा, मी समोर होती तर दिली का नाही माझ्या नातवाला तू जेवण बिवण बरोबर तर? नाही नाही काकू, का घर कोणाच्या दुसऱ्यांचं आहे का? हं, आपलाच घर आहे. मी का म्हणते कावेरी, आता जेवण वगैरे द्यावं लागेल. ताटं गिटं बनवा लागते. हो हो, येते ना काकू. झाला आता पांडू झोपला तर माझा टेन्शन दूर. वाढू लागते ना मी. आणि काकू, माझी सासू आली असेल ना? हो, आल्या होत्या ना, आल्या होत्या, बैठकमध्ये होत्या बसल्या. आता तुझी सासू दुर्गा ना इन बाई ह्या तिघे जणी बसल्या आहेत दुसऱ्या रूममध्ये. बसा म्हटली इथं. मी का म्हणतो, आता तिघी जणी आपण जेवाच्या वाढू. हो हो, चला चला, येते. काकू, पोरीची आई स्वभावाला चांगली दिसली नाही? आता पोरीचा आई स्वभाव चांगला पाहिजे बाबा. हो, आता मागे आई आपण गेला तर पोरीच्या आईचा स्वभाव, पोरीच्या वडिलाचाही स्वभाव चांगला आहे म्हणा. आता का माहीत बाबा पोरीचा स्वभाव कसा आहे तर. आपल्या घरी आल्याशिवाय, राहिल्याशिवाय समजत नाही, नाही का? चल बाबा शांता, नारायणचे बाबा येतील ना, झाला नाही का म्हणतील. हो, किती वाजले बाबा? 10 वाजले असतील नाही? हो ना शांता, 2 घंटे लागले. हं, तारीख काढायसाठी बसले तर 2 घंटे लागले. लागतेच ना काकू, तसा लागतेच, वेळ लागतेच तसा. चला, आम्हाला घरी जायला 12 वाजतात काका. काहून झोपत नाही का इकडे? हं? आमच्या घरी का जागा नाही आहे म्हणते काका? नाही नाही काकू, भरपूर जागा आहे तुमच्या घरी. आहेत ना सोनूचे बाबा सोबत, मग जाऊ दोघेही जण. नाही राहिले असते तर इकडेच आराम केली असती. काकू चला, द्या ना ताट्या वगैरे कुठं आहेत तर. हो बाबा, अलमारीत ठेवल्यासारखे कुठं आहेत म्हणते. हं, तिथंच तर सगळं सामान आहे ठेवला. कोणाकडे काकू, कोणाकडे ताट्या ठेवल्या आहेत? दिसल्या नाही मला. माय बाई, हिला दिसल्या नाही ताट्या. चल दाखवतो.
अरे लमचा, इकडे ही जागा नाही आहे. हा, फोन करतो म्हणलो लक्ष्मीला. इकडे हा पांडू झोपलाय.
हॅलो हॅलो हॅलो, नारायणजी, आवाज येत आहे का?
हा, हॅलो हॅलो.
बाबा, फोन केले आणि चुपच आहात ना. बोला ना.
हा लक्ष्मी, तू काम नाही आली?
आठवण आली का माझी?
नाही नाही, यायला पाहिजेत होती ना तू.
नाही बाबा, मी कशाला येऊ फालतू. तारीखच तर काढायची होती लग्नाची, मोठ्या माणसांचं काम. अहो सांगा ना, निघाली का तारीख?
हो हो, निघाली ना तारीख. आधी तर बापा 5व्या महिन्यामध्ये काढत होते लग्न. मी म्हटलं, मी तर घाबरूनच गेलो. म्हटलं बाप रे बाप, किती उशीर लग्नाला.
<laughs> काय होत होता, 5व्या महिन्यामध्ये काढत होते तर?
नाही नाही, तेवढा दूर नाही बाबा. पण तुला नाही वाटत का लवकर लग्न झालं पाहिजे आपलं म्हणून?
अहो आता जमलं लग्न तर होईलच ना.
नाही तरी पण हं, लवकर या असं नाही वाटत का?
ते जाऊ द्या, सांगा किती तारीख निघाली, कोणत्या महिन्यामध्ये निघाला?
19 मार्च, 19 मार्चपासून सुरू राहील लग्न सोहळा आणि 25 मार्चला लग्न लागेल.
बापा बापा, असं कुठं होते का? 19 तारखेपासून लग्न सुरू, लग्न सोहळा सुरू आणि मग 25 मार्चला लागेल लग्न, एवढी गॅप का?
अरे 19 तारखेपासून कार्यक्रम सुरू होतील ना, आधी मंडप पूजन, मग मेहंदीचा कार्यक्रम, मग हल्दीचा कार्यक्रम, असं नाही का?
असा असा.
नारायण नारायण. ठीक आहे लक्ष्मी, ठेवतो मी आता, बाबा आवाज देत आहेत, जेवण करायला बसले वाटते.
हो हो, ठीक आहे जी.